नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो Havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 26 सप्टेंबरचा Maharashtra चा हवामान अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर मान्सूनचा जो परतीचा प्रवास आहे तो गुजरातचा उत्तरेल भाग, राजस्थान या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं त्या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे म्हणजे वाऱ्याच्या प्रभावामुळे परतीच्या प्रवासामध्ये अडथळा येण्याची शक्यता आहे. याचबरोबर जो कमी दाबा क्षेत्र आहे ते Maharashtra, कर्नाटक उत्तर भाग, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि गुजरात या भागामध्ये सध्या खूप साऱ्या प्रमाणामध्ये मान्सूनच्या सरी आपल्याला पाहायला मिळत आहे. या भागामध्येही मुसळधार, काही अतिशय मुसळधार पाऊस आज रात्री होण्याची शक्यता आहे. येणारी 24 तासाचा विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये Mumbai असेल, पालघर असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर Raigarh चा बहुतांश भाग, satara चा उत्तरेकडील भाग, तसेच pune संपूर्ण जिल्हा, अहमदनगरचा संपूर्ण जिल्हा, औरंगाबादचा संपूर्ण जिल्हा आणि खानदेश संपूर्ण जिल्हा या भागामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी वॉटर लॉगिंग राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी नाले किंवा रस्त्यावरती पाणी तुंबण्याची शक्यता खास करून Mumbai शहरामध्ये येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तास राज्यात पावसाचा विचार केला सर्वाधिक पावसाची शक्यता म्हणजे Raigarh, Mumbai, पनवेल, कल्याण, pune, अहमदनगर या भागामध्ये रेड अलर्ट जारी केलेला आहे. या ठिकाणी अतिवृष्टीसारखा सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम konkanचा जर विचार केला, konkanमधील Mumbai शहर, उपनगर, याचबरोबर Raigarh, रोहा, पेण, अलिबाग, खालापूर, माणगाव, माळसा हा जो भाग आहे या भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर Mumbai शहर असेल, उपनगर असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, भिवंडी, मुरबाड या भागामध्येही अतिवृष्टी किंवा अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर उत्तरेकडचा विचार केला तर पालघरचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्येही अतिजोरदार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरी संपूर्ण जिल्हा आणि सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. paschim Maharashtra चा जर विचार केला तर पश्चिम Maharashtra तील अहमदनगरचा श्रीरामपूर, कोपरगाव, शेवगाव, राहुरी, संगमनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत हा भाग असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहू शकतो. तसेच पारनेर आणि अकोला या भागामध्येही अतिवृष्टी सदृश्य 1 ते 2 ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर pune जिल्ह्याचा विचार केला, लोणावळा, खंडाळा, भोर, राजगुरुनगर, pune शहर, घोड, जुन्नर हा जो भाग असेल या भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शक्यतो करून जे घराबाहेर पडण्यापूर्वी जर काम असेल तरच घराबाहेर पडा. याचबरोबर शिरूर, दौंड, बारामती, इंदापूर, भोर हाच भाग असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर satara जिल्ह्याचा विचार केला तर शिरवळ, वाई, महाबळेश्वर या भागामध्ये मुसळधार, तसेच फलटण, कोरेगाव, satara, वडूज व कराड हा भाग असेल या भागामध्येही जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र जो दहिवडी आणि वडूजचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर माळशिरस, माढा, बार्शी, करमाळा या भागामध्ये काही भागामध्ये जोरदार, काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट हा भाग असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस, याचबरोबर त्या ठिकाणी काही भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. sangali जिल्ह्याचा विचार केला तर शिराळा तालुका, वाळवा, इस्लामपूर, तासगाव, खानापूर, आटपाडी हा भाग असेल, या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र जो कवठेमहांकाळ, मिरज, जत असेल या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. मात्र अधूनमधून त्याही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोल्हापूरचा विचार केला तर संपूर्ण घाटमाथ्याच्या भागामध्ये जोरदार पाऊस, तर याचबरोबर पन्हाळा, हातकणंगले, शिरोळ, कोल्हापूर या भागामध्ये मध्यम, काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 3 ते 4 दिवसानंतर sangali, kolhapur, satara हा जो भाग असेल या भागामध्ये पावसामध्ये कमी येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या भागामध्ये तुमची भात पेरणी असेल, भुईमुग असेल, सॉरी भात काढणे असेल, भुईमुग काढणे असेल, सोयाबीनचं काढणे असेल, त्या ठिकाणी 2 ते 3 दिवसात तुम्हाला गॅप मिळणार आहे. त्या गॅपमध्ये तुम्ही शेतीमधली कामे उरकून घ्यावी. आपण मराठवाड्याचा विचार केला तर Marathwada क्षेत्र संभाजीनगर संपूर्ण जिल्हा, याचबरोबर जालना संपूर्ण जिल्हा, या दोन जिल्ह्याचा विचार जर केला या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जालनामध्ये जालना, भोकरदन, अंबड व परतूर या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर परभणी संपूर्ण जिल्हा, हिंगोलीचा दक्षिण भाग या भागामध्ये <clears throat> 1 ते 2 ठिकाणी मुसळधार पद्धतीचा व उत्तरेकडील जो भाग असतील या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर बीडचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर धाराशिव संपूर्ण जिल्हा आणि लातूर संपूर्ण जिल्हा या भागामध्ये काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये फक्त लाईट rain पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच नांदेडचा संपूर्ण जिल्हा, हदगाव, नांदेड, कंधार, मुदखेड, बिलोली या भागाचा विचार केला तर हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासांनी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण खानदेशचा जर विचार केला, खानदेशमधील नाशिक संपूर्ण जिल्हा, येवला, नांदगाव, मालेगाव, कळवण, याचबरोबर पेठ, नाशिक, सिंगरी, सटाणा, इलेगाव, सटाणा, इगतपुरी या भागाचा जर पाहिलं या ठिकाणी मुसळधार, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जळगावचा दक्षिण भाग असेल, पाचोरा, जामनेर, भडगाव, परोळा, मनेर हा भाग असेल या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तरेकडे जो भाग आहे जळगाव, जामोद, चोपडा, यावल, रावेर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल, जास्त जोरदार त्या ठिकाणी नाही, मात्र काही भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच धुळे संपूर्ण जिल्हा आणि नंदुरबार संपूर्ण जिल्हा या भागामध्येही मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आपण vidharbhaचा जर विचार केला तर vidharbhaतील बुलढाण्याचा चिखली, लोणार, सिंदखेड राजा हा भाग असेल या भागामध्ये मध्यम स्वरूप, काही भागामध्ये मुसळधार. तसेच संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर हलक्या स्वरूपाचा व 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच अकोला संपूर्ण जिल्हा, वाशिम संपूर्ण जिल्हा, अमरावतीचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर यवतमाळचा पश्चिमेकडील भाग असेल, पुसद, महागाव, दिग्रस, द्वारका, नेर, बाबुळगाव या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र यवतमाळचा मोरेगाव, पांढरकवडा, राळेगाव हा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच आर्वीचा उत्तरेकडील भाग आष्टी, कारंजा या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर आर्वी, सेलू, समुद्रपूर, हिंगणघाट हा जर भाग जर पाहिला या ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होणार राहावं. याचबरोबर Nagpur जिल्ह्याचा विचार केला तर नरखेड, काटोल, कळमनेर, सावनेर, पारशिवनी, रामटेक हा उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणीही जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच जो दक्षिण भाग असेल या ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर भंडारा आणि गोंदिया तसेच गडचिरोली आणि चंद्रपूर हा संपूर्ण भागाचा जर विचार केला तर ढगाळ वातावरण राहणार आहे. 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ही माहिती शक्यतो करून जास्त शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.